नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
न्यायालयाच्या आदेशानंतर तालुका जालना पोलीस आणि अन्न औषध प्रशासन यांनी संयुक्तरित्या जालन्यात तब्बल सत्याऐंशी लाख रुपयांचा अवैध गुटखा नष्ट केलाय. आज दुपारी हा गुटखा नष्ट करण्यात आलाय.
तालुका पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या मागच्या वर्षीच्या दोन गुन्ह्यातील जप्त असलेल्या तब्बल सत्याऐंशी लाख रुपयांचा अवैध गुटखा आज नष्ट करण्यात आला. पोलीस मोटर वाहन विभागाच्या पाठीमागील मोकळ्या जागेत हा संपूर्ण गुटखा न्यायालयाच्या आदेशाने नष्ट करण्यात आलाय. हा गुटखा नष्ट करण्याच्या कारवाई प्रसंगी अन्न प्रशासन विभागाचे अन्न सुरका हसव अधिकारी प्रशांत अजिंठेकर, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, मोहरील गजानन आघाव, पोलीस नाईक विष्णू कोरडे, पोलीस हवालदार शिवानंद जायभाय, विशाल जगधने आदी उपस्थित होते.
गुटखा जाळण्यात आलाय, किती लाखाचा गुटखा जाळण्यात आलाय?
तालुका पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या मागच्या वर्षीचं सी आर नंबर चारशे सत्याहत्तर ऑब्लिक चोवीस आणि सातशे पंच्याहत्तर ऑब्लिक चोवीस असे दोन गुन्ह्यातला गुटखा आज रोजी अन्न अ, निरीक्षक यांच्या समक्ष नाश केलेला आहे. दोन पंचासमक्ष चारशे पंच्याहत्तरमध्ये एकूण गुटखा होता सुमारे दहा लाखाच्या जवळपास आणि सातशे पंच्याहत्तरमध्ये होता शहात्तर सत्याहत्तर लाखाचा, असा एकूण शहाऐंशी सत्याऐंशी लाखाचा गुटखा आज रोजी नाश करण्यात आलेला आहे मान्य कोर्टाच्या आदेशाप्रमाणे.
छत्रपती संभाजीनगर येथील बिल्डर सुनील तुपे यांचा मुलगा चैतन्य तुपे याचे मंगळवारी रात्री दोन कोटींच्या खंडणीसाठी अपहरण केल्याची घटना घडली होती. या अपहरण झालेल्या मुलाची जालना आणि छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी येथून आज दुपारी सुटका केली आहे. पोलिसांनी या अपहरण प्रकरणातील तीन आरोपींना ताब्यात घेतलं आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील CIDCO N four N one भागातून बिल्डर सुनील तुपे यांचा सात वर्षाचा मुलगा चैतन्य तुपे याचे मंगळवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास सायकल खेळत असताना कारमध्ये कोंबून अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांनी नाकाबंदी केली होती. मात्र अपहरणकर्ते छत्रपती संभाजीनगर येथून सिल्लोड भोकरदन मार्गे माहोराकडे गेले होते. माहोऱ्याकडे जात असताना अपहरणकर्त्याच्या चारचाकी वाहनाचा मध्यरात्री एकच्या सुमारास अपघात झाला. या अपघातात प्रमोद शेवैद्रे हा जखमी झाला. त्याला भोकरदन येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यानंतर पोलिसांनी या अपघातातून छत्रपती संभाजीनगर येथून अपहरण झालेल्या चैतन्य तुपे यांच्या केसची लिंक लागली. त्यानंतर जालना पोलिसांनी संशयित आरोपी प्रमोद शेवैत्रे यांच्याकडून अधिक चौकशी करत उर्वरित तीन आरोपींचं लोकेशन मिळवलं आणि मिळालेल्या लोकेशननुसार जालना पोलिसांसह छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या पथकांनी जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी येथे छापा टाकला. पोलिसांच्या कारवाईत अपहरण झालेल्या चैतन्य तुपे याची सुखरूप सुटका केली. शिवाय बंटी गायकवाड याच्यासह हर्षल अशा अन्य दोन संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली. हे तिन्ही संशयित आरोपी जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी येथील रहिवासी आहेत. या तीन आरोपींपैकी दोन आरोपींना जालना पोलिसांनी पकडले असून एक आरोपीला छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर स्थानिक गुन्हे शाखेने अपहरण झालेल्या चैतन्य तुपेला छत्रपती संभाजीनगरकडे घेऊन रवाना झाले आहेत. याबाबत जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी माध्यमांना माहिती दिली.
काल संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर शहरमधून एका सात वर्ष मुलाचा अपहरणची धक्कादायक घटना घडली होती आणि त्यांनी आरोपींनी काही दोन कोटीची फिरौती वगैरेची मागणी केली होती. तर त्याच्यामध्ये अशी आम्हाला गोपनीय माहिती भेटली होती की आरोपी भोकरदन साईडला आलेले आहेत जालना जिल्ह्यामध्ये. नाकाबंदी वगैरे रात्री आम्ही लावली होती. रात्री एक ॲक्सिडेंट झाला आहे कारचा आणि ती गाडी संभाजीनगरमध्ये झालेल्या गाडीशी वर्णाची मॅच होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्याच्यामधला एक आरोपीला त्या घटनास्थळावरूनच आम्हाला भेटला होता. त्याला जखमी असल्यामुळे हॉस्पिटलला भरती केला.
त्याची चौकशीनंतर त्यांनीच ही केलेला आहे गुन्हा हे कबूल झाल्यावर अजून चौकशी केली आणि एक आरोपी अजून आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा सापडला टेंभुर्णी हद्दीत. आणि त्याची चौकशीनंतर मुलाची लोकेशन आणि इतर आरोपीची लोकेशन सापडल्याने संभाजीनगर पोलिसांची पण क्राईम ब्रांचची टीम सोबत होती. तो मुलगा आता क्राईम ब्रांचचा ताब्यात आलेला आहे. दोन आरोपी जो जालना पोलिसाला भेटले आहेत ते पण आम्ही त्यांना हँडओव्हर करत आहे. पण हा विषय आणि ही केस जो आहे दोन जिल्ह्याची पोलिसांनी मदत करून लवकर याच्यामध्ये आम्हाला भेटली.
सर, रात्रीच्या अपघातात मुलाला
ते आपल्याला तुम्ही बघा ना, बस रिकवर झाला, त्याचे सगळं मेडिकल.
मुलगा कुठं सापडला?
जाफराबाद हद्दीत सापडला आहे.
ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी गाव आणि आजूबाजूच्या एरिया सापडला आहे. तिकडचेच आरोपी आहे सगळे आणि आता त्याचे सगळी चौकशी सिटी पोलीस आम्हाला हँडओव्हर करून ते करतील सगळी चौकशी.
एकूण आरोपी किती आहेत सर याच्यामध्ये?
प्रायमा फेसी चार आरोपी वाटत आहेत, पण अजून वाढू शकतात.
ते आणि आपल्या ताब्यात किती आहेत सध्या?
एक जखमी होता आणि एक त्या शिवारात ब्रह्मपुरी शिवारात टेंभुर्णी पोलिसांनी चौकशीसाठी भेटलेला आहे. त्यांना आता आम्ही सी सी टी पोलिसात ताब्यात देऊ.
जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या संकल्पनेतून पाचवी ते आठवीतील एकोणचाळीस विद्यार्थ्यांची विमानवारी होणार आहे. काय आहे हा उपक्रम हे जाणून घेतले आहे आमचे प्रतिनिधी प्रदीप मुर्मे यांनी, बघूयात.
जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षणाचा स्तर उंचावा, विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यासोबत शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी महादीप हा प्रकल्प हाती घेतला होता. या प्रकल्पांतर्गत जालना जिल्हा परिषदेअंतर्गत वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांची परीक्षा घेऊन प्रत्येक टप्प्यावर त्यांची निवड करण्यात आली. या निवडीतून आज दिनांक पाच रोजी एक अंतिम परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेमधून निवड झालेल्या पन्नास विद्यार्थ्यांना विमानातून प्रवास करण्याची संधी मिळणार आहे. त्यासोबतच थ्री स्टार हॉटेलमध्ये राहण्याची आणि प्रेक्षणीय स्थळे पाहण्याची देखील संधी मिळणार आहे. हा सर्व खर्च जिल्हा नियोजन विकास समितीच्या खर्चातून नाविन्यपूर्ण योजनेमधून केला जाणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये असा प्रकल्प पहिल्यांदाच राबवला जातोय. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दोन्ही सभागृहांमध्ये विद्यार्थ्यांची इन कॅमेरा ही परीक्षा घेण्यात आली. जिल्ह्यातील एकूण तीनशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. इयत्ता पाचवी, सहावी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा होती. जालना तालुक्यातील अठ्ठेचाळीस, बदनापूर एक्केचाळीस, अंबड चौवेचाळीस, घनसावंगी त्रेचाळीस, परतूर शेहेचाळीस, मंठा चाळीस, भोकरदन चौवेचाळीस अशा एकूण पाचवीचे नव्वद, सहावीचे अठ्ठ्याऐंशी, सातवीचे अठ्ठ्याऐंशी, आठवीचे ब्याऐंशी अशा एकूण तीनशे शेहेचाळीस मराठी आणि उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी आज ही परीक्षा दिली. या परीक्षेत पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना याच महिन्यात सुमारे सहा दिवसांचा प्रवास असलेला अभ्यास आणि मनोरंजन दौरा केला जाणार आहे.
यामध्ये विमानातून, रेल्वेतून आणि सर्वच प्रकारच्या वाहनांमधून विद्यार्थ्यांना प्रवास करायला मिळणार आहे. त्यामुळे पास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे एक लॉटरीच आहे. आज ही परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी परीक्षा केंद्राची पाहणी केली. त्यासोबत एकोणवीस पर्यवेक्षक नियुक्त करण्यात आले आहेत. त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्राथमिक शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ, जिल्हा प्रशिक्षण संस्थेचे ज्येष्ठ अधिव्याख्याता संजय येवते, उपशिक्षणाधिकारी श्याम देशमुख, उपशिक्षणाधिकारी सुभाष भालेराव, भारत सूर्यवंशी, प्रेरणा मोरे, अर्जुन पवार, सुनील धागरगे, निलोफर पटेल, योगेश्वर जाधव, अख्तर सय्यद, शिक्षण विस्तार अधिकारी विनया वडजे, सर्व गट समन्वयक आणि समग्र शिक्षा अभियानाचे जिल्हा समन्वयक सुनील मावकर हे लक्ष ठेवून होते.
ही ही परीक्षा आपण एक ठेवली होती, ज्याचा आधार होता की जे फाउंडेशनल लिटरसी न्यूमरसी आपण जे म्हणतो, म्हणजे मूलभूत संख्याज्ञान आणि अक्षरज्ञान, त्या विद्यार्थ्याच्या इयत्तेनुसार त्याला वाचता लिहिता येतं का, त्याला गणित सोडवता येतं, तर या परीक्षेच्या मागचा हेतू तो होता. त्यामध्ये अभ्यासक्रमावर आधारित फक्त जे प्रश्न बनवणे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, गणित आहे, त्यानंतर मराठी, इंग्रजी, सोशल सायन्सेस, त्या आधारावरती वर्षभर त्यांची प्रॅक्टिस घेण्यात आली, शाळा स्तरावर टेस्ट घेण्यात आली आणि शाळा स्तराच्या टेस्टमधून मग केंद्र स्तरावरती विद्यार्थी पात्र झाले. केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर आणि तालुका स्तरावरती अडीच हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यामधून तीनशे पंचेचाळीस विद्यार्थी हे इथे तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी हे जिल्हा स्तरावर पात्र झाले आणि आज जिल्हा नियोजन समिती सभागृह आणि महसूल भवन या दोन सभागृहामध्ये तीनशे सेहेचाळीस विद्यार्थी परीक्षा देतात. परीक्षेचंही नियोजन व्यवस्थित केलेलं आहे, डायटने पेपर काढलेला आहे आणि पूर्णपणे सी सी टी व्हीच्या याच्यामध्ये बसलेले आहेत. अल्टरनेट मुलं बसलेले आहेत, पाचवीचा मुलगा, सहावी, सातवी, आठवी, चारही प्रश्न पत्रिका ह्या वेगवेगळ्या आहेत आणि त्या अनुषंगाने चारही प्रश्नपत्रिका म्हणजे कुठेही त्यांना आपापसात चर्चा पण करता येणार नाही अशा पद्धतीचं थोडं नियोजन केलेलं आहे. आणि प्रत्येक इयत्तेमधून किमान दहा, पाचवीमधून दहा, सहावी, सातवी, आठवी असे चाळीस विद्यार्थी किमान आपण याच्यामध्ये विमानानं त्यांना त्यांच्या शैक्षणिक सहलीसाठी पाठवणार आणि सोबतच काही दहाचा आपण कोटा ठेवलेला आहे की जेणेकरून एका मार्कावर काय तर पन्नासचा आपण कॅपॅसिटी विद्यार्थ्यांची तसं नियोजन केलेलं आहे. पन्नास विद्यार्थी इथून जातील आणि हैदराबाद आहे आणि तिथून अहमदाबाद, हैदराबादला बिर्ला सायन्स सेंटर असेल, करमणूक म्हणून रामोजी फिल्म सिटी आहे, तिथून अहमदाबाद आहे, तिथे सायन्स सिटी खूप छान पद्धतीनं अहमदाबादमध्ये तयार झाली आहे. एका वेळेस माझी पण व्हिजिट तिथे झाली होती आणि अतिशय चांगली अहमदाबादमध्ये सायन्स सिटी आणि पूर्ण I think gift असं नाव आहे त्याला. त्या पद्धतीनं ती खूप मोठा एरिया त्यांनी छान डेव्हलप केला मुलांच्या करमणुकीसाठी आणि त्यांच्या सायन्सच्या ह्याच्यासाठी. आणि तिथून Statue of Unity, Sardar Vallabhbhai Patel यांची स्टॅच्यू ऑफ युनिटी भेट देऊन ते परत येतात. यामध्ये विमानाचा प्रवास असणार आहे, जसं हैदराबाद ते अहमदाबाद किंवा सं छत्रपती संभाजीनगर ते हैदराबाद अशा पद्धतीनं काही विमानाचा आणि एक रिटर्नचा रेल्वे किंवा तोही विमानाचा अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीचा प्रवास होईल. राहण्याची व्यवस्था चांगली करण्याबाबत तसं प्रोव्हिजन फंड प्रोव्हिजन करून ठेवलं आहे, जेणेकरून त्यांची गैरसोय कुठे होऊ नये. आणि सोबत वैद्यकीय पथक पण एक आपण त्याच्यामध्ये देणार. हा प्रकल्प जो आहे तो मागच्या वर्षभरामधून पासून त्याचं नियोजन होतं. त्याचे काही पॉझिटिव्ह इफेक्ट पण दिसून येत आहेत की असरचा जो सर्वे असतो तो त्रयस्थी यंत्रणा आहे प्रथम असरचा सर्वे.
जालना जिल्ह्यात जादूटोणा, भूताटकी करणी, भानामती, पैशांचा पाऊस पडणे अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. या सर्व गोष्टींकडे प्रशासनाकडे गांभीर्याने पाहिले पाहिजे अशी अपेक्षा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून केली जाते.
गंडादोऱ्याचा खेळ करीत पैशाचा पाऊस पाडणे, जादूटोणा, गुप्तधनाची लालसा ठेवणाऱ्या विरुद्ध जालना जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. घरात उद्भवणाऱ्या विविध समस्यांमुळे अनेक जण भोंदू बाबाकडे जातात. त्यावेळी कोणी तुम्हाला करणी केली, गंडादोरा बांधा, तुम्हाला चांगले दिवस येतील, पैशांचा पाऊस पडतो अशी विविध प्रलोभने दाखवीत लोकांना अंधश्रद्धेकडे ओढलं जात आहे. या सर्व गोष्टींकडे पोलीस प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन गुन्हा दाखल करून कारवाई करावी, जेणेकरून या प्रकाराला आळा बसू शकतो. अशा प्रकारच्या जादूटोणा, भूताटकी करणी, भानामती या प्रकाराला बळी न पडता आपल्या विवेकवादी विचार करून आपले जीवन जगावे. अशा भोंदूबाबांपासून जिल्ह्यातील नागरिकांनी दूर राहावे असे आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा प्रधान सचिव मधुकर गायकवाड यांनी केले.
खरं म्हणजे महाराष्ट्र शासनानं दोन हजार तेरामध्ये जादूटोणा विरोधी कायदा भारतामध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा लागू झाला. त्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांना शहीद व्हावं लागलं. परंतु या कायद्याच्या इफेक्टमुळं बरेच प्रकरणं थोडी कमी झालेली आहेत, पण काही प्रकरणं पुढेही येत आहेत. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा भोंदूगिरीचे प्रकरणं आहे, जादूटोण्याचे प्रकरणं आहेत, करणी भानामतीचे प्रकरणं आहेत. आणि त्यामुळं या कायद्याचं खरं म्हणजे पोलीस विभागानं जर चांगली अंमलबजावणी केली तर या प्रकाराला आळा बसू शकतो. जालना जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये जसं भोक बदनापूर आहे, बदनापूरमध्ये नरबळी देण्याचा एक प्रकार झाला होता. त्याचप्रमाणे भोकरदन तालुका आहे, भोकरदन तालुक्यामध्ये पतीनेच पत्नीचा नरबळी देण्याचा प्रकार केला होता, ती माहेरी गेली. त्याचप्रमाणे गोंदी येथे नुकताच नववीच्या वर्गामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये जादूटोण्याचा भूताटकीचा प्रकार झाला होता, त्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे. आणि गोंदीमध्ये त्या अगोदर सासरच्यांनी सुनेचा नरबळी देण्याचा प्रयत्न केला होता आणि मंठ्याकडे असे प्रकार करणीच्या वादातून मारहाणीचे प्रकार होत आहेत. आणि त्यामुळे नागरिकांना मी असं सांगेल की अंधश्रद्धा निर्मूलन समिती पस्तीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं असं आव्हान आहे की ज्यांनी जादूटोणा करणी भानामती सिद्ध करावं, अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याला एकवीस लाखाचं बक्षीस देईल. परंतु पस्तीस वर्षापासून आज एकही महाराज बाबंदुगिरी करणारा बाबा, जादूटोणा करणारा व्यक्ती समोर आलेला नाही. त्यामुळे मी नागरिकांना असं आवाहन करेल की अशा प्रकारच्या जादूटोणा, भूताटकी, करणी भानामती या प्रकाराला बळी न पडता विवेकवादी विचार करावा आणि आपलं चांगलं जीवन जगावं अशी मी विनंती करतो.
इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून जिल्हा प्रशासनाच्या वतीने कॉपीमुक्त अभियान राबवण्यासह सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नियंत्रणाखाली विद्यार्थ्यांना या परीक्षा द्याव्या लागणार आहेत. याबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी माहिती दिली आहे, बघूयात.
नियोजन केलेलं आहे?
यामध्ये सर्वच केंद्रांवरती सी सी टी व्ही लावण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत आणि तो अहवाल देखील मागवलेला आहे. प्रत्येक केंद्रावरती सी सी टी व्ही लावणे आणि बऱ्याचशा उपाययोजना केलेल्या आहेत. बैठे पथक आहे, फिरते पथक आहे, त्यांचं काम हे थोडं व्यवस्थित व्हावं म्हणजे मॉनिटरिंगच्या टीम तयार केलेल्या आहेत. तालुका स्तरावर तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, पोलीस विभाग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेला आहे. कालच याच्याबाबत बैठक घेतली आणि यासोबतच जसं परिसरामध्ये झेरॉक्स सेंटर असतील, तिथे परीक्षार्थी सोडून आणि शिक्षक आणि तिथलं हे सोडून बाकीच्यांना प्रवेशबंदी असेल, त्या परिसरामध्ये त्यांनी पालकांनी शाळेच्या आवारामध्ये न येण्याबाबतचे आदेश असतील तर ते आदेश देखील निर्गमित करण्यात येत आहेत. आणि कॉपीमुक्त परीक्षा होण्याच्या दृष्टीनं या सगळ्या उपाययोजना करून आपल्या नवोदयच्या रिसेंटली झालं होतं, त्यामध्ये काही पालकांनी तक्रारी दिल्या होत्या की शिक्षकच स्वतः काही इन्व्हॉल्व होऊ शकतात किंवा होतात, तर त्या परीक्षा केंद्रांचं देखील आम्ही ॲनालिसिस या दहावी बारावीच्या अनुषंगाने केलं होतं. आणि नवोदयच्या परीक्षेमध्ये कुठेही गैरप्रकार होणार नाही याबाबत शंभर टक्के त्या पद्धतीचं नियोजन केलं गेलं होतं. तर तेच इथे करण्याचा प्रशासनाने नियोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी करण्यात येईल.
सर, नवोदयाच्या परीक्षेत आपण एका ठिकाणचे शिक्षक दुसऱ्या ठिकाणी वापरले होते, तसे यावेळेस जे केंद्र आहेत या केंद्रातले शिक्षक दुसऱ्या केंद्रावर किंवा दुसऱ्या गावात आपण तशी ती योजना किंवा तो प्रयोग करणार आहोत का?
येस, तो ऑलरेडी नियोजन झालेलं आहे आणि त्या पद्धतीने ड्युटीज लागतील. आणि ज्या केंद्रांवरती काही तक्रारी आलेल्या आहेत, गोपनीय तक्रारी, काही काही माहिती, तर त्या केंद्रांवरती अधिक कडक आणि बाहेरचा स्टाफ देखील त्याच्यामध्ये लावण्यात येईल. महसूल असेल, जिल्हा परिषदचा इतर जो प्रशासकीय स्टाफ आहे तो स्टाफ असेल, पोलीस विभागाचा त्याच्यामध्ये असेल, होमगार्ड असेल, तर ह्या सगळ्यांचं एक कंबाईंड नियोजन तर ते करून त्या केंद्रावरती ते कार्यरत राहील.
Thank you.
शिक्षक पेशाला काळीमा फासणारी बातमी जालन्यातून समोर आली. एका नराधम शिक्षकानं इयत्ता चौथीत शिकणाऱ्या चिमुरडीचा विनयभंग केलाय. या घटनेने संपूर्ण जालना जिल्हा हादरलाय. जालन्यातील शेवगा गावात ही घटना घडली. या नराधम शिक्षकाला ग्रामस्थांनी चोप देऊन मौजपुरी पोलिसांच्या स्वाधीन केलंय.
एक मिनिट, एक
ए, थांबा, कल्याणराव, कल्याणराव थांबा, कल्याण कल्याणराव कल्याणराव
हा? मला बारीक पोरीला एवढं एवढं वाढ दोनदा का? काय काय करीत होते बरं नेमके?
नाही नाही, ती चार वेळेस मध्ये कल्याणराव चार वेळेस मध्ये.
नाही, आता हे समजा दोनदा म्हणाले, ने- नेमकं तुम्ही काय करीत होते तर स्पष्ट सांगा.
हा, त्यांना ते किती वेळ किती वेळेस म्हणले तुम्ही?
आता काय विषय राहिला असं म्हणजे उघड झाला विषय.
किती वेळेस किती वेळेस म्हणले तुम्ही तिला?
वर पहा, आता माझ्याकडे तर पहा.
किती वेळेस म्हणले तुम्ही?
हो सर, मा माझ्याकडे पहा, मला राग आणू नका बरं का तुम्ही, मला आधीच.
खरं खरं सांगा, खरं सांगा.
जिल्हा परिषदेच्या शाळेत चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीची तिच्याच मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षक असलेल्या शिक्षकाने छेडछाड केल्याची धक्कादायक घटना जालन्यात समोर आली आहे. जालन्यातील शेवगा गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील धक्कादायक घटना घडली आहे. दरम्यान या नराधम शिक्षकाला शेवगा ग्रामस्थांनी आणि सरपंचांनी चोप देऊन मौजपुरी पोलिसांच्या हवाले केले. त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सध्या या प्रकरणातील जालन्यातील मौजपुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी शिक्षक प्रल्हाद सोनुने यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी माहिती दिली आहे.
मौजपुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील शेवगा येथे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक यांनी विद्यार्थिनीचा विद्यार्थिनीसोबत शाळेतील एका विद्यार्थिनीसोबत गैरकृत्य केले आहे अशा स्वरूपाची माहिती मिळाल्यावरून तत्काळ सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता जिल्हा परिषद शाळा शेवगा येथे नेमणुकीस असलेले प्रल्हाद किसनराव सोनवणे या मुख्याध्यापकाने सदर शाळेते शाळेच्या वर्ग चौथीमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन पीडित मुलीसोबत गैरकृत्य केलेले आहे असे एकंदरीत चौकशी अंती निष्पन्न झालेले सदर आरोपिताविरुद्ध पोलीस स्टेशन मौजपूर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट व इतर कलमे, त्याचबरोबर बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा याला आपण पोक्सो कायदा म्हणतो, या कायद्याच्या विविध कलमान्वये सदर आरोपीविरुद्ध मौजपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर आरोपी सदर प्रकरणी ताब्यात असून पुढील कायदेशीर कार्यवाही पोलीस स्टेशन स्तरावर सुरू आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.